राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. अंतरवाली सराटीमध्ये काहीतरी वेगळं आणि काहीतरी मोठं घडतंय. manoj jarange patil पाठीमागच्या दोन दिवसापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलन करत आहेत आणि पाठीमागच्या दोन दिवसापासून ते उपोषणावरती आहेत. आज अचानक असं काय घडलं की महाराष्ट्रात राज्याचे अर्धे मंत्री हे अंतरवाली सराटी येथे दाखल व्हायला सुरुवात झाली आणि manoj jarange पाटलांचे असं बोलण्यात येत होतं की तब्येत ढासळली, कमी होत आहे तब्येत, म्हणजे खराब होत चालले. आणि कालच तुम्हाला माहिती होते की जे मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी आहेत मंगेश चिवटे साहेब, त्यांच्यावरती manoj jarange पाटलांनी गंभीर आरोप केले होते. त्याच्यानंतर असं बोललं जातं की manoj jarange पाटलांची तब्येत ही पूर्णपणे ढासळलेली आणि सरकारचे, महाराष्ट्र सरकारचे, शिंदे सरकारचे खूप मोठे मंत्री म्हणजे त्याच्यामध्ये तानाजी सावंत असतील, शंभूराज देसाई असतील, सुभाष भामरे असतील आता आणि आपले उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचे आमदार तेही असतील, बर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारचे मंत्री हे अंतरवाली सराटीमध्ये दाखल होण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. नक्की काय घडतंय मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पाठीमागे? लोकसभा निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला माहित होतं की manoj jarange पाटलांनी पूर्ण रान उठवलं होतं आणि त्या गोष्टीचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप सरकारला, केंद्राच्या नेतृत्वाला असेल किंवा महाराष्ट्राच्या नेतृत्वाला असेल, डेफिनेटली तो फटका पडलेला आहे. पण आता अचानक असं पुन्हा एकदा रिझल्ट लागल्यानंतर manoj jarange पाटलांनी जसं इलेक्शनच्या अगोदर सांगितलेलं की आचारसंहिता संपल्यानंतर मी पुन्हा उपोषणाला बसेल, तसं ते बसले. पण आता खरंच manoj jarange पाटलांची तब्येत बिघडले का, किंवा त्यांच्या जसं त्यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलेलं की माझ्या जीवाला धोका आहे आणि मला सरकारच्या कुठल्याही यंत्रणेवरती आता माझा विश्वास राहिलेला नाही, असं ते बोलले होते. आणि ओ एस डी असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्यावरती देखील manoj jarange पाटलांनी आरोप केले होते. परंतु मग आज त्यांची तब्येत ढासळली, मग त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आहे का, किंवा म manoj jarange पाटलांची भूमिका अशी आहे की ते बोलतात की मी उद्या पाच वाजता माझी भूमिका जाहीर करेल, राजकीय भूमिका जाहीर करेल की येणाऱ्या विधानसभेला मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जाहीर करणार. जर असं manoj jarange patil Patil पाठीमागच्या वेळेला बोलले होते, जर ते खरंच तसं करणार असतील तर ते सरकारला किती महागात पडेल आणि manoj jarange पाटीलांना न मनवणं किंवा manoj jarange पाटलांची मनधरणी न करणं हे लोकसभा निवडणुकीमध्ये किती महाग पडेल किंवा महाग पडे पडलं हे तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळालंच असेल. परंतु मला काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, manoj jarange पाटलांचा विषय किंवा मराठा समाजाचा विषय आता भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आलेलं आहे, राज्यामध्ये सरकार आहे, हा विषय मार्गी लावून जी केंद्रामध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या चुका झाल्या त्या चुका विधानसभाच्या निवडणुकीच्या अगोदर दुरुस्त करून विधानसभेच्या दृष्टिकोनातून ह्यांनी विचार करायला पाहिजे आणि येणारं मताधिक्य आपल्या बाजूने कसं वळवता येईल जर ह्यांना गरज असेल तर. म्हणजे नर लोकसभेमध्ये जो फटका बसला ह्याच्यानंतर जर ह्यांना काही समजत नसेल तर फिर मग अवघड आहे. कारण धनगर समाजाचा विषय देखील तसाच घोंगडं भिजवत ठेवला आहे. धनगर समाजाचे नेते देखील आक्रमक कोण होताना दिसत नाहीये, कोण आंदोलनाला उपोषणाला बसलेले दिसत नाहीत.
काय होतं माहिती आहे का, जे छोटे छोटे संघटना आहेत किंवा छोट्या छोट्या समाजाचे जे नेते आहेत ह्यांना एकदम मुंग्यांसारखं दाबलं जातं, चिरडलं जातं आणि ज्यांचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचतो किंवा ज्यांचा आवाज सत्तेपर्यंत पोहोचतो ह्यांना हे केलं जातं. परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलं तर manoj jarange पाटलांच्या आरक्षणाला दाबायचा प्रयत्न भरपूर झाला. इलेक्शनामध्ये नरे manoj jarange पाटलांवरती देखील भरपूर आरोप झाले की manoj jarange पाटलांनी एका पक्षावरती हे केलं, थोडंसं प्रेम दाखवलं, एका पक्षावरती द दुश्मनी दाखवली आणि त्यांनी ओपनली सांगितलं की आम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं नाही त्यांना पाडा. याचा अर्थ सरकार स म्हणजे बी जे पी आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आहे आणि ह्या सरकारने आरक्षण दिलं नाही, ह्या सरकारला पाडा, हा डायरेक्टली इनडायरेक्टली आरोप होतो. पण आता ते इलेक्शनमध्ये काय घडलं काय नाही घडलं हे इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, चौकशीचा पार्ट आहे. खरंच manoj jarange पाटलांनी सहकार्य केलं का महाविकास आघाडीच्या उमेदवारांना, ते सरकार आपापल्या पद्धतीनं यंत्रणाच्यानुसार ते बघेलच. परंतु आत्ता हा विषय मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाच्या मुलाचा आहे आणि त्याचबरोबर माझी अशी इच्छा आहे की माझी देखील अशी मागणी तर नाही म्हणू शकत, पण इच्छा तर अशी आहे की मराठा समाजाच्या मुलांच्या आरक्षणाचा म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाबरोबरच त्यांनी धनगरांच्या आरक्षणाला देखील डावललं नाही पाहिजे, धनगराच्या आरक्षणाचा देखील विचार केला नाही पाहिजे. आणि भले धनगर समाजाचा कुठलाही नेता जर ॲक्टिव्ह नसेल तरी देखील त्यांनी सरकार एक प्रतिनिधी आहे समाजाचं, म्हणून ह्या भावनेने देखील धनगर समाजाच्या आरक्षणाचा त्यांनी मुद्दा मांडला पाहिजे किंवा त्यांनी मार्गी लावला पाहिजे. manoj jarange पाटलांच्या जीविताला काही धोका आहे का? manoj jarange पाटलांची तब्येत खालावली असं जरी बोलत जात असेल तर राज्याचे सगळे मंत्री सर आंतर सराव आंतरवाली सराटीच्या दिशेने का निघालेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण नजर ठेवूनच आहे. पण तुमचं मत आणि तुमचं प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं manoj jarange पाटलांच्या ह्या भूमिकेबद्दल, तुम्ही मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.